14 ऑक्टोबर 2025 रोजी मुंबईमध्ये महाबोधी महाविहार मुक्तीसाठी बौद्धांचा एक प्रचंड मोर्चा, एक प्रचंड अशी रॅली आयोजित करण्यात आले. आणि आजची मोठी बातमी अशी की जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष नितीन भाऊ मोरे यांच्या प्रयत्नांना यश आलं आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी या रॅलीला, या मोर्चाला जाहीर पाठिंबा दिला आहे. त्याबद्दलची ही सविस्तर बातमी आहे.
नमो बुद्धाय, जय भीम. येणाऱ्या 14 ऑक्टोबर रोजी महाबोधी बुद्ध विहारासाठी मुंबईमध्ये मोर्चा आणि लॉंग मार्च निघत आहे.
आज 12 ऑक्टोबर, उद्याचा एक दिवस बाकी आहे आणि बौद्धांच्या या आंदोलनाला भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि ट्रस्टी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी आज या मोर्चाला, या रॅलीला पाठिंबा दिलेला आहे. ही मोठी बातमी आहे. आपल्याला माहिती आहे, रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री नामदार रामदासजी आठवले यांनी मुंबईतील बौद्ध नेत्यांना एका विशेष निमंत्रणाद्वारे या प्रश्नाकडे लक्ष वेधलं होतं. ही विशेष निमंत्रण नामदार रामदासजी आठवले यांनी राजगृहावर वंचित बहुजन आघाडीचे सर्वे सर्वा श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि ट्रस्टी श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि रिपब्लिकन सेनेचे सरसेनानी श्रद्धेय आनंदराज आंबेडकर यांनाही निमंत्रण दिलेली होती. या निमंत्रणानंतर पहिली बैठक झाली आणि पहिल्या बैठकीमध्ये मुंबईतील विविध गटातटाचे रिपब्लिकन गट, बौद्ध नेते हे एकत्र आले. फक्त या बैठकीला राजगृहातील हे तिन्ही मान्यवर नेते, अर्थात श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर आणि श्रद्धेय आनंदराज आंबेडकर हे उपस्थित नव्हते. या पहिल्या बैठकीमध्ये युनायटेड रिपब्लिकन पक्षाचे पक्षप्रमुख भाई तानसेन ननावरे यांनी बैठकीमध्ये एक सूचना मांडली होती की हे तिन्ही नेते, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर, भीमराव आंबेडकर आणि आनंदराज आंबेडकर, हे तिन्ही नेते सुद्धा या महत्वाच्या प्रश्नामध्ये सहभागी झाले पाहिजेत, या आंदोलनामध्ये सहभागी झालं पाहिजेत. आणि ते का येत नाही, का या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी एक 3-4 लोकांची कमिटी स्थापन करावी आणि त्यांच्या माध्यमातून त्यांना विनंती करावी की आपण सुद्धा या आंदोलनामध्ये सहभागी व्हावं, अशी सूचना तानसेनभाई ननावरे यांनी केली होती. 2 दिवसापूर्वी तानसेनभाई ननावरे यांनी Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलला मुलाखत दिली होती. त्या मुलाखतीमध्ये सुद्धा त्यांनी अशा पद्धतीचे प्रयत्न झाले पाहिजे होते अशी आम्ही चर्चा घडवून आणली आणि आम्ही स्वतः Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने तानसेनभाई ननावरे यांना सांगितलं की अजूनही वेळ गेलेली नाही, अजून 2 दिवस बाकी आहेत. राजगृहातील हे मान्यवर नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू आणि मोठ्या संघटनांचे मान्यवर नेते सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी झाले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न झाले पाहिजेत अशी भूमिका तानसेनभाई ननावरेंनी मांडली होती आणि Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलने मांडली होती. आज विशेष बातमी अशी आहे, जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष आणि आंबेडकरी चळवळीतील क्रांतिकारी युवा नेते आदरणीय नितीन भाऊ मोरे यांचा एक तासापूर्वी फोन आला मला. मी स्वतः साक्षीदार आहे. नितीन भाऊ मोरे गेले 8-10 दिवस किमान भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी तरी या आंदोलनाला पाठिंबा द्यावा, सहभागी व्हावं यासाठी रात्रंदिवस नितीन भाऊ मोरे जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष प्रयत्न करत होते. आणि आता तासाभरापूर्वी त्यांचा फोन आला आणि त्यांनी सांगितलं की राजगृहामधून भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी मुंबईमध्ये होणाऱ्या 14 तारीखच्या आंदोलनाला जाहीर पाठिंबा त्यांनी दिलेला आहे आणि त्याबाबत राजगृहातून बनवलेला व्हिडिओ Maharashtra Sandhya न्यूज चॅनेलकडे खास करून पाठवित आहोत असं नितीन भाऊ मोरे यांनी सांगितलं. नितीन भाऊ मोरे यांना धन्यवाद दिले पाहिजेत, त्यांचं कौतुक केलं पाहिजे की 8-10 दिवस यासाठी ते जे काही प्रयत्न करत होते ते प्रयत्न फळाला आले आणि भीमराव आंबेडकर साहेबांनी आपला जाहीर पाठिंबा या मोर्चाला जाहीर केलाय. आदरणीय श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेब हा पाठिंबा देताना म्हणाले की येणाऱ्या 14 तारीखला भारतीय बौद्ध महासभेचा आणि माझा व्यक्तिशाही पाठिंबा आहे. ते स्वतः 4 वेळा या आंदोलन त्यांनी बिहारमध्ये जाऊन बोधगया या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे आणि जाहीर पाठिंबा 14 तारीखच्या रॅलीला दिलेला आहे. मी आपल्याला सर्वांना सांगेन की मुंबईमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले असतील, पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रोफेसर जोगेंद्र कवाडे सर असतील, ज्येष्ठ साहित्यिक आणि विचारवंत अर्जुन डांगळे असतील, अविनाशजी महातेकर असतील, नाना इंदिसे, डॉक्टर राजेंद्र गवई, तानसेनभाई ननावरे, गौतमभाऊ सोनवणे, वर्षाताई गायकवाड, चंद्रकांत हंडोरे, राजू वाघमारे, नितीन भाऊ मोरे, जयदीप कवाडे, दिलीपदादा जगताप, रविभाऊ गरुड, जयदेव गायकवाड, उत्तमदादा गायकवाड, सिद्धार्थ कासारे, सुनील भाऊ निर्भवने, सागरभाई संसारे आणि मिलिंद सुर्वे असे मुंबईमध्ये ज्या गटातटाचे पक्ष जे चालवतात, संघटना चालवतात, हे सगळे नेते एकत्र आलेले आहेत. आणि उणीव होती ती राजगृहातील नेत्यांची. आज ही मोठी बातमी आहे की नितीन भाऊ मोरे यांनी गेले 8 दिवस मोठे प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नांना यश आलंय. बौद्ध नेत्यांच्या उद्याच्या रॅलीला यश आलेलं आहे आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष, ट्रस्टी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय भीमराव यशवंतराव आंबेडकर यांनी महाबोधी महाविहार मुक्तीसाठी जो 14 ऑक्टोबरला मुंबईला आझाद मैदान या ठिकाणी प्रचंड असा मोर्चा, प्रचंड अशी रॅली आयोजित करण्यात आलेली आहे, त्याला श्रद्धेय भीमराव आंबेडकर साहेबांनी पाठिंबा दिलेला आहे. ही मोठी गोष्ट आहे. आणि हा पाठिंबा देताना भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू श्रद्धेय भीमराव आंबेडकर आपल्या व्हिडिओमध्ये काय म्हणाले ते आपण या पुढील व्हिडिओत पाहू.
नमो बुद्धाय, जय भीम. येणाऱ्या 14 ऑक्टोबर रोजी महाबोधी बुद्ध विहारासाठी मुंबईमध्ये मोर्चा आणि लॉंग मार्च निघत आहे, ज्याचं नेतृत्व सामुदायिक आहे. आंबेडकरी विचाराचे पक्ष, बौद्ध संघटना ह्या एकत्र येऊन 14 ऑक्टोबरला मुंबईच्या आझाद मैदानामध्ये सरकारला जागा करण्यासाठी हा मोर्चाचं आयोजन आणि नियोजन करण्यात आलेलं आहे. भारतीय बौद्ध महासभा आणि मी स्वतः महाबोधी बुद्ध विहाराच्यासाठी 4 वेळा मी बौद्धगयेमध्ये गेलो, धरणं आंदोलनं केली, परंतु सरकारवरती तेवढा पाहिजे तेवढा प्रभाव पडला नाही, कारण आंबेडकरी मुवमेंटचा, आंबेडकरी चळवळीची तिथे कमी आहे. ती आपल्याला येणाऱ्या काळामध्ये भरून काढावी लागेल. जनसमुदाय तिथे उभा करावा लागेल. त्या माध्यमामधून तेथील सरकार हलतील. येणाऱ्या नोव्हेंबर डिसेंबरमध्ये विधानसभेच्या निवडणुका, बिहार विधानसभेच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुका लढवण्याची मी तयारी करत आहे, जेणेकरून आंबेडकर मुवमेंट तिथं सुरू होईल, भारतीय बौद्ध महासभेची सुरुवात होईल, समता सैनिक दल होईल.
की त्याचा प्रभाव सरकारवरती पडेल. मागच्या 15 दिवसामध्ये पटण्यामधून मी आव्हान केलं होतं, महाबोधी बुद्ध विहाराच्या बाजूने जे पक्ष असतील त्यांना आम्ही सपोर्ट करू, कारण शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, वंचित, अति पिछडा याची संख्या तिकडे जास्त आहे आणि जे पक्ष आपल्याला सपोर्ट करतील त्यांच्या बरोबर उभे राहू. येणाऱ्या 30 तारखेला सुप्रीम कोर्टामध्ये महाबोधी बुद्ध विहाराची केस आहे. मोर्चे आंदोलनाबरोबर कायदेशीर मार्गाचा देखील अवलंब करणं गरजेचं आहे. म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जो 14 ऑक्टोबरचा मोर्चा आहे त्याचं संयुक्तिकरित्या रिपब्लिकन पार्टीचे विविध गट त्याचं नेतृत्व करत आहे, जास्त संख्येने जा आणि संदेश देण्याचा प्रयत्न करा. नमो बुद्धाय, जय भीम, जय संविधान.
जय भीम.
याबाबत जय भीम आर्मीचे संस्थापक अध्यक्ष
आज दिनांक
नितीन भाऊ मोरे हे काय म्हणाले तेही आपण या व्हिडिओत पाहू.
12 सकाळी 11 वाजता राजगृह इथे गेलो आणि 14 ऑक्टोबर महामोर्चा जो आहे महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसंदर्भात, तर जेवढे निमंत्रक आहेत विविध पक्षाचे, संघटनेचे, सर्वांची अशी इच्छा होती की आंबेडकर कुटुंबातलं कोणीतरी यावं, पण तसं काही होत नव्हतं. आणि मग 5-6 बैठका सर्व निमंत्रकांच्या, सर्व ती तयारी. आज सांगताना आनंद होत आहे की सविस्तर चर्चा झाल्याच्यानंतर भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष आदरणीय सन्माननीय डॉक्टर भीमराव आंबेडकर यांनी 14 ऑक्टोबरच्या मोर्चासाठी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांचं पूर्वनियोजित कार्यक्रम आहे 13ला नाशिक येलवा इकडे येवला येथे. त्याच्यानंतर ते एका 14ला 4 वाजता नाशिकमध्ये विहाराचं उद्घाटन आहे आणि म्हणून ते येऊ शकत नाहीत. परंतु त्यांनी भारतीय बौद्ध महासभा त्या तमाम पदाधिकाऱ्यांना, शाखांच्या अध्यक्षांना, सर्वांना आवर्जून विनंती केलेली आहे की हा मोर्चा सर्व समाजाच्या वतीने निघत आहे, पंचशिलाच्या ध्वजाखाली निघत आहे, याच्यामध्ये सामील होऊन जास्तीत जास्त ताकदीने या मागणीला रेटा देण्यासाठी आपण सर्वांनी यावं अशी त्यांनी जे आव्हान केलं आहे त्याबद्दल मी मनापासून भीमराव आंबेडकरजी यांचं कृतज्ञता व्यक्त करतो, त्यांचा आभार मानतो. आणि भारतीय बौद्ध महासभा ही धार्मिक काम करणारी संघटना आहे आणि आता आम्हाला अपेक्षा आहे, आम्हाला आशा आहे की मोठ्या ताकदीने जी तयारी आमची चालली होती त्या दुधामध्ये साखरेचा खडा पडण्यासारखी ही घटना घडली आणि त्या सर्व गोष्टीचं एक छान वातावरण, एक संघधम्माचं वातावरण 14 ऑक्टोबरला निश्चित आपल्याला दिसेल. जय भीम, नमो बुद्धाय.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Sandhya न्यूज चॅनेल, आवाज महाराष्ट्राचा.